नमस्कार. सध्या महाराष्ट्र हा शोकमय अवस्थेमध्ये आहे. मीडियामध्ये सगळीकडे एक चर्चा सुरू आहे. या चर्चेवरून एक कळतं की अपघाती गेलेल्या माणसांची चिता अजून विझली नाही, तरीसुद्धा राजकारणी एवढी कुठली चिंता करत आहेत. कारण जो गेलेला व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या जाण्यानं जी पोकळी निर्माण झालेली ती भरून निघणार नाही, परंतु दुखवटा, दुःख आणि कुटुंबाचं काहीतरी हानी झालेली असती. अशा एकीकडं परिस्थिती असताना दुसरीकडं मात्र राजकारण्यांना चिंता लागलेली आहे. ती चिंता पक्षाचं नेतृत्व कुणाकडं असणार आणि सत्तेचे पद कुणाला भेटणार यावरून एक चर्चा किंवा वेगळी परिस्थिती महाराष्ट्राला बघायला मिळत आहे. आपली संस्कृती असं सांगत असते की एखादा जर व्यक्ती कुटुंबातला गेलेला असेल तर त्या कुटुंबाचं सदस्य किंवा तो परिवार 10 ते 12 दिवस त्या दुखवट्यामध्ये असतो. त्या दुःखातून सावरून नंतर सर्वसामान्य जीवन जगत असताना बाकीच्या जबाबदाऱ्या किंवा बाकीच्या प्रक्रियेमध्ये तो सहभाग घेत असतो. अशी एकीकडे संस्कृती आणि आपली सामाजिक परंपरा असताना दुसरीकडे मात्र या महाराष्ट्राला एक मुख्यमंत्री, एक उपमुख्यमंत्री असताना आणखीन परत कुठल्या एका पदामुळं इथला कुठलाही कारभार थांबला नसताना काय असं घडलेलं आहे की ज्यामुळं हे सगळं गतीनं किंवा एका वेगानं चित्र हलत आहे. मग जर समजा इकडं अशी परिस्थिती आहे तर दुसरीकडं पक्षामधली स्थिती काय आहे? कारण पक्ष, सत्ता, कुटुंब या सगळ्या गोष्टी थोड्या वेगवेगळ्या करून बघितल्या पाहिजेत. एक व्यक्ती त्या कुटुंबाचा प्रमुख असतो, त्याच वेळेला तो तो पक्ष चालवणाराही असतो आणि सत्तेमध्ये त्याचा काहीतरी जबाबदारीचा भाग असतो. परंतु या तिन्हीचीही कुठं ताटातूट केली पाहिजे ही परिस्थिती आणि प्रसंग बघून करावं असं सदसद विवेकबुद्धी असलेल्या कुठल्याही शाण्या सुरत्या व्यक्तीला, महिलेला किंवा माणसाला वाटत असतं. एकीकडं अख्खच्या अख्खं कुटुंब या सगळ्या घटनेमुळं प्रचंड दुःखामध्ये असताना दुसरीकडे मात्र त्या पक्षाचं पुढे काय होणार आहे याच्या जेव्हा बाईट बघितल्या जातात तेव्हा वाटतं की याच्यासाठीच पक्ष होता का? सत्तेचे जेव्हा सूत्र हलू लागतात त्यावेळेला वाटतं की माणसाच्या दुःखापेक्षा किंवा गेलेल्या माणसाच्या या सगळ्या आठवणीपेक्षा सत्तेची खुर्ची महत्वाची वाटती का? कारण एकंदरीत सगळा गोंधळलेली अवस्था बघितल्यावर वाटतं की इथं विवेक कुणाचा जागा आहे किंवा नाही. कारण भारतीय संस्कृतीमध्ये आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये सगळ्यापेक्षा त्या आत्म्याचं आणि त्या व्यक्तीचं हे प्रचंड महत्त्व मानलं जातं.
बघा, आपण जेव्हा जीवन जगत असताना जीवनाच्या प्रक्रियेमध्ये समाज आणि राष्ट्र या दोन्ही गोष्टीची जडणघडण होत असती, त्यावेळेला त्या प्रक्रियेमध्ये राजकीय सत्ता हे फक्त साधन असतं, जीवनाचं साध्य नसतं. म्हणून जीवनाचं साध्य काय आहे आणि साधन काय आहे या दोन गोष्टीमधला फरक कळाला पाहिजे. एकीकडे अनुभवी आहेत, एकीकडे जबाबदारी आहे आणि त्याच वेळेला सरकारला कुठलाही धोका नाही. अशा परिस्थितीमध्ये राजकारण करण्यापेक्षा ते सोडून, राजकारण थांबवून इकडं या कुटुंबाला या दुःखातून बाहेर कसं काढता येईल या गोष्टीला प्राधान्यक्रम दिला पाहिजे, असं इथल्या सर्वसामान्य जनतेला वाटत आहे. दुसरी गोष्ट, ज्या वेळेला एकीकडे सगळी स्थिर स्थावर असताना अचानक एखाद्याच्या जाण्यामुळं जी परिस्थिती निर्माण होत असते त्या परिस्थितीला तुम्ही कसे आहात, त्या परिस्थितीत तुम्ही कसे वागता या गोष्टीवर बाकीचे बघत असतात. असं म्हणतात, एका चित्रपटामध्ये गाणं आहे, ये पब्लिक है सब जानती है. या पब्लिकला सगळंच माहिती असतं जनतेला, कारण कुठल्याही व्यक्तीच्या जीवनाचं आणि कार्याचं मूल्यमापन होत असताना त्या व्यक्तीची परिस्थिती, त्यानं केलेली संघर्ष आणि त्याला मिळालेलं यश या सगळ्या गोष्टी बघितल्या जातात. किंवा या गोष्टी जर सोडून तुम्ही बाकीच्या गोष्टीकडे बघायला गेलात तर ते मूल्यमापन परिपूर्ण किंवा वस्तुनिष्ठ असणार नाही. कारण वस्तुनिष्ठ मूल्यमापन किंवा वस्तुनिष्ठ चिकित्सा आपण जेव्हा करतो त्यावेळेला काही निकष आणि कसोट्या ह्या लागलेल्या असतात, ज्या कसोट्यामध्ये तो व्यक्ती कुठल्या परिस्थितीत, कुठल्या संघर्षा आणि नंतर त्याला कुठपर्यंत जाता आलं या सगळ्या गोष्टी बघितल्यावर मग कळतं की त्या व्यक्तीचं खऱ्या अर्थानं सार्थकत्व किंवा त्या व्यक्तीनं साध्य काय केलेलं आहे. सुनेत्रा वहिनी ह्या प्रचंड आज सगळं आवरणं सावरणं त्या कुटुंबामध्ये सगळे करतं धरतं म्हणून त्यांच्यावर जबाबदारी पडलेली आहे. बघा, एकीकडं कुटुंबाचा राजकीय वारसा, दुसरीकडं नवऱ्याचं सत्तेचं गणित, तिसरीकडं ह्या सगळ्या गोष्टीमध्ये स्वतःला दुःखातून सावरून स्वतःला खंबीर बनवणं आहे. मग खंबीर बनवणं म्हणजे काय बनवणं, येईल तसं आहे का सगळी परिस्थिती ह्या सगळ्या गोष्टी बघून स्वतःची मनस्थिती आवरणं सावरणं हे आहे. यातून एकच गोष्ट लक्षामध्ये येते की समोर येणाऱ्या परिस्थितीला जुळवून घेण्यासाठी तुमची मनस्थिती तयार होणं गरजेचं. जीवनामध्ये संकट येतात, दुःख येतात, कसोटीचे प्रसंग आणि क्षण येतात, परंतु त्यातून सुद्धा तुम्हाला जर समजा वाचायचं, बाहेर पडायचं असेल तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये हाताळता येणं आणि स्वतःला सक्षम करणं.
परीक्षेचे क्षण आलेत, प्रसंगही प्रचंड अडचणीचा, गुंतागुंतीचा आणि अचानक एकदम भयंकर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि अशा परिस्थितीला तुम्हाला पक्ष सावरायचा, कुटुंब सावरायचं आणि सत्तेमध्ये सुद्धा जबाबदारी स्वीकारायची. मग अशा वेळेला तुम्ही एका भूमिकेला न्याय देत असताना दुसऱ्या भूमिकेवर अन्याय होतो, या भूमिकेला न्याय देत असताना तिसऱ्या भूमिकेला न्याय भेटत नाही. कारण व्यक्ती एक असते, त्याच्याकडनं अपेक्षा अनेकांच्या असतात, बोलणारे अनेक असतात, करणारा एक असतो. कारण चुकतो तोच जो कृती करत असतो, जो बोलत असतो तो चुकत नसतो. त्यामुळं बोलणाऱ्यांनी भान ठेवलं पाहिजे आणि ज्यांना कुणाला या सगळ्या गोष्टीतली जबाबदारी पार पाडायची त्यांना सुद्धा सगळ्याची जाण असणं गरजेचं आहे. कारण शेवटी आपल्या संस्कृतीमध्ये जबाबदारीला महत्त्व दिलं गेलेलं आहे, पदाला नाही. तर तुम्ही त्या पदावरनं काय काम करता त्याच्यावर आहे. आज आधी अजितदादांना सगळ्यांना का आपला वाटतं? कारण त्यांनी शेतकऱ्यांना घेऊन सहकाराच्या माध्यमातनं इथली शेती सुधारण्याला महत्त्व दिलं होतं. त्यांनी कुणाला झुलवणं, घुलवणं, भेडवणं यापेक्षा त्याला जे काही खरं आहे ते सांगणं केलेलं होतं. म्हणूनच की काय बीडमधल्या एका चिमुरडीला एक पत्र लिहावं वाटलं आणि ते पत्र त्यांनी सरळ दादांना पाठवलेलं होतं. कारण त्यांना माहिती होतं या पत्राचं उत्तर कोण देऊ शकतंय, ते ज्यांनी देऊ शकतात त्यांच्याकडेच येत असतं. बीडमधल्याच एका कार्यक्रमात जाहीर बोलताना दादा असं म्हणाले होते की राजकारणामध्ये तरुणांनी कुणाचा हेवा देवा करून कुणाबद्दल कायमस्वरूपी मनामध्ये राग ठेवायचा नाही, कारण निवडणुका येतात आणि जातात. सत्ता पवार कुटुंबियांना नवीन नाही किंवा राजकारण पवार कुटुंबियांना नवीन नाही. महाराष्ट्रामध्ये त्या कुटुंबाकडे बघून बाकीच्यांना असं वाटतं की जरी समजा काही झालं, मतभेद जरी झाले तरी त्या मतभेदाचं रूपांतर मोठ्या भांडणामध्ये किंवा त्याचा विपर्यास करून एकमेकांसोबत आपण कायमचं विरोध किंवा वैरत्व घेण्याऐवजी समतोल साधला गेला पाहिजे आणि तेवढा समतोल पवार कुटुंबियांनी महाराष्ट्राच्या समोर दाखवलेला. म्हणूनच की काय सत्तेमध्ये असलेल्या मुख्यमंत्र्यांनी ज्या वेळेला दादा गेले त्यावेळेला प्रतिक्रिया देताना असं म्हटले की माझा दमदार आणि दिलदार मित्र गेलेला आहे. मग राजकारणामध्ये दादांच्या जाण्यानं जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे ती परिस्थिती कुणाकुणाला हाताळावी लागणार आहे किंवा दादाच्या अचानक एक्झिटमुळं ज्या काही गोष्टी पाठीमागे राहिलेल्या आहेत त्या पाठीमागे सावरत असताना सावरणाऱ्यांनी त्या विवेकाचं भान ठेवावं. आता अशी कुठलीही परिस्थिती नाही, आता सत्तेला कुठलाही धोका नाही, आता पक्षाला कुठलीही काही कुणी विरोधक नाही. त्यामुळं जे काही पावलं उचलले जाणार आहेत किंवा जे काही निर्णय घेतले जाणार आहेत ते सगळे निर्णय हे जनता, समाज बघणार आहे. आज संध्याकाळी सुनेत्रा वहिनींचा उपमुख्यमंत्री पदाचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे.
पक्षाचीही जबाबदारी त्यांच्याकडे येणार आहे. एकीकडे कुटुंब सावरणं, दादासारख्या वादळासोबत संसाराचा गाडा ज्यांनी ओढला, पक्ष ज्या वेळेला दोन झाले त्यावेळेला सुद्धा वहिनींनी दादांना खंबीर साथ दिली. दादा गेल्यानंतर लेकरांना लेकरांची आई म्हणून, पक्षांना पक्षाचं नेतृत्व म्हणून, सत्तेला सत्तेची जबाबदारी म्हणून वहिनींवर आता खूप मोठा लोड पडणार आहे. या सगळ्या जबाबदारीला वहिनी कशा पद्धतीनं सामोऱ्या जातात त्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहेत. तूर्तस पक्षामध्ये जे कुणी या सगळ्या गोष्टीतून पोकळीचं संधी साधू पाहत आहे त्यांनीही स्वतःच्या अनुभवाचा आणि स्वतःचा विचार करून कुठलेही विधानं करण्याऐवजी आपल्या विधानामुळं काय होणार आहे या गोष्टीचं तारतम्य ठेवणं महत्त्वाचं आहे. सत्तेचं सुद्धा सारीपाटावर ज्या काही कुरघोड्या करायच्या आहेत त्या कुरघोड्या करण्यापेक्षा आज जी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि सुनेत्रा वहिनींवर या सगळ्या परिस्थितीचा काय ताण येणार आहे आणि या सगळ्याला हाताळायचं म्हणजे हे येरागबाळ्याचं काम नाही. पद दिसतात, सत्ता वाटते, परंतु त्याच्यासोबतही जबाबदारी येत असते. बाकीच्यांच्या अपेक्षा असतात, त्या पदावर गेलं की स्पर्धक तयार होत असतात. कुठेही एखाद्या बेसावध क्षणी गाफीलपणी नवीनच अचानक अडचण निर्माण होऊ शकते. ह्या सगळ्या गोष्टीचं भान ठेवून तुम्हाला धोरणं आखावी लागतील आणि मग मात्र जनतेला एक कळ की या महाराष्ट्रानं ज्या ज्या वेळेला स्त्रीचं नेतृत्व मान्य केलंय त्या त्या वेळेला महाराष्ट्रानं परिवर्तन बघितलंय. जिजाऊंना जेव्हा नेतृत्व केलं तेव्हा समाजाला दिशा देण्याचं काम केलं. अहिल्याबाईंनी जेव्हा नेतृत्व केलं तेव्हा तेव्हा इथं दिशा देण्याचं काम केलं. सावित्रीबाईंनी जेव्हा हातामध्ये पाटी पेन्सिल घेतली इथं ज्ञानाची गंगा व्हायला सुरुवात झाली. मग एवढा मोठा समर्थ वारसा आहे, त्यामुळं येणाऱ्या सगळ्या परिस्थितीला पार पाडणं ही सक्षमता आहे. त्या सक्षमतेमध्ये बाकीच्यांनी कुठंही त्या गोष्टीला राजकीय छेद किंवा भूमिका घेऊन काहीतरी कुरघोडीचं राजकारण करू नका, कारण पब्लिक आहे, ही पब्लिक सगळं बघत असते. एवढंच बोलतो. वहिनींनी शपथ घेतली, त्यांचा उद्याच्या जबाबदारीला त्यांनी व्यवस्थित पार पाडावं आणि पवार कुटुंबियांना या दुःखातून बाहेर पडता यावं एवढंच ईश्वर चरणी प्रार्थना करून थांबतो. नमस्कार.